Gossip Kalla, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, news 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. मराठी सिनेसृष्टीतील चॉकलेट बॉय म्हणून ओळखला जाणारा सुपरस्टार स्वप्नील जोशी सोशल मीडियावर नेहमीच चर्चेत असतो. लाखो तरुणींच्या दिलाची धडकन असलेला स्वप्नील सोशल मीडियावरून त्याच्या लाईफमध्ये अनेक अपडेट्स चाहत्यांसोबत शेअर करत असतो. सोशल मीडियावर त्याचे अनेक फॉलोअर्स आहेत. स्वप्नीलने एखादी पोस्ट टाकली की काही वेळातच ती व्हायरल झाली म्हणून समजायची. स्वप्नीलनं काही दिवसांपूर्वी एका गाडीसोबतचा फोटो शेअर केला होता. स्वप्नीलचे फोटो पाहून चाहत्यांचे डोळे विस्फारलेच, पण त्या फोटोत स्वप्नीलपेक्षाही त्याच्या मागे असलेली गाडी पाहून चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसला. भारताचा माजी क्रिकेटपटू आणि आता सिने क्षेत्रात आपले नशीब आजमावत आलेला शिखर धवन पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. यावेळी तो त्याच्या फलंदाजीमुळे चर्चेत नाही तर त्याच्या वैयक्तिक आयुष्यातील नव्या नात्यामुळे चर्चेत आलाय. धवनने त्याची गर्लफ्रेंड सोफी शाईन हिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक खास पोस्ट शेअर केली असून सोशल मीडियावर ती चांगलीच व्हायरल झाली आहे. जी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका देव माणूस पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. देव माणूस मधला अध्याय ही मालिका 2 जून पासून प्रदर्शित झाली असून ही मालिका पहिल्या प्रोमो पासूनच तुफान चर्चेत आली आहे. या मालिकेतील हिम्मत रावांच्या टेलर शॉपचं उद्घाटन करण्यासाठी नुकतीच अभिनेत्री सई ताम्हणकर पोहोचली होती. आता अजून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा प्रोमो प्रदर्शित झाला होता. या प्रोमोने प्रेक्षकांचं लक्ष वेधलंय. प्रोमोमध्ये अभिनेत्री अलका कुबुल यांना पाहून प्रेक्षकांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला आहे. प्रोमोमध्ये गोपाळ काम करत असतो आणि तेवढ्यात अलका कुबुल तिथं येतात. जी मराठीने हा प्रोमो शेअर केला. अभिनेत्री अंकिता लोखंडेने कला विश्वात 16 वर्ष पूर्ण केली आहेत. 2009 मध्ये पवित्र रिश्ता या मालिकेतून तिने टीव्ही क्षेत्रात पदार्पण केलं होतं. यामध्ये तिने अर्चनाची भूमिका साकारली होती. या मालिकेतून अंकिता लोखंडे आणि सुशांत सिंह राजपूत जोडी घराघरात पोहोचली होती. अर्चना मानव ही आज सुद्धा अनेकांची सर्वात आवडती जोडी आहे. कला विश्वात 16 वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी अंकिताने तिच्या मुंबईतल्या घरी गेट टुगेदर आयोजन केलं होतं. यावेळी मालिकेत अंकिताच्या सासूची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी सुद्धा पार्टीला उपस्थित होत्या. या रियुनियनचा व्हिडिओ नंतर अंकिताने तिच्या युट्यूब चॅनलला पोस्ट केला. यावेळी अंकिता आणि उषा यांनी मालिकेतील अनेक आठवणींना उजाळा दिला.
बॉलिवूडचे दबंग गर्ल सोनाक्षी सिन्हाचा 2 जून रोजी 38वा वाढदिवस आहे. बॉलिवूड अभिनेत्री सोनाक्षी सिन्हा तिच्या चित्रपटापेक्षाही तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे अनेकदा चर्चेत असते. आज ती तिचा 38वा वाढदिवस साजरा करत आहे. सोनाक्षीने जहीर इक्बालशी लग्न केल्यानंतर ही जोडी कायम चर्चेत असते. पण हे फार कमी जणांना माहित आहे की सोनाक्षी लग्नाआधी एका अभिनेत्याच्या प्रेमात वेडी झाली होती. हा अभिनेता आता एका प्रसिद्ध अभिनेत्रीचा नवरा देखील आहे. सोनाक्षीच्या लव्ह लाईफ बद्दल बोलायचं झाल्यास बॉलिवूड मधील अनेक मोठे चेहरे आहेत ज्यांच्याशी तिचे नाव अनेकदा जोडले गेले होते. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Gossip Kalla, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.